पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
तुम्ही सगळे तिथे काय ते फोटो मध्ये येतात
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
काय मला सांगायचं तरी काय असं एकदम मुद्दाम बोलायचं? कोण कोण आहे तुम्ही?
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
हा?
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा. पेनाची नीब या.
बरं बरं बरं. मुंबईहून आलात का तुम्ही? नाही, नाशिकहून. स्पेशल ड्युटी. बरं, काय तुमच्यासाठी चहा सांग आता काय
बाईट फक्त नाही, पवारांच्या सभेनंतर तुमची प्रतिक्रिया एक पाहिजे.
काय प्रॉब्लेम आहे? काय काय बोलले काय मला माहित नाही.
हा, ते
काय महत्वाचं असं काय बोलले ते?
त्यांनी एक मुलाखत पण दिली कालच्या दिवशी पेपरला, त्याच्यात त्यांनी म्हटलं
दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्त आमदार होते. त्यासाठी काही चौकशी वगैरे त्या गोष्टी त्यांना आधीच कळालं होतं.
त्यानंतर
काय माहिती काय, मला या सगळ्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या आणि मी अजूनही बोलू इच्छित नाही, पण आता त्याने ते केलंच आहे त्यांनी. तर कोण आहे? टीव्ही नाईन आहे, माझा आहे, तुझा आहे, ठीक आहे, थोडस बोल, हरकत नाही. हा, आज काय सांगितलं त्याने बाळासाहेबांचं काय?
झालं. त्यांनी बाळासाहेबांनी महापौर केलं, मंत्री केलं, त्यानंतर त्यांच्याकडनं बाहेर पडले, त्यांना जीवाणू म्हटले आणि त्या काळामध्ये शिवसैनिकांचा रोष त्यांच्यावरती होता आणि त्यावेळेला ते आमच्याकडे आले आणि त्यावेळेला त्यांना संरक्षण दिलं आणि त्यांना मदत केली. त्याच्यानंतर त्यांना आम्ही पुन्हा आमदार केलं, मंत्री केलं. तुरुंगात असताना माझी मुलगी त्यांना जाऊन भेटून आली, धीर दिला आणि शेवटच्या क्षणाला तिकडे शपथ घेत असताना त्यास म्हणाले.
बाळासाहेबांचा विचार विचार
मुख्यमंत्री तुम्हाला करणार होते, मात्र हा बाळासाहेबांचा टी बाळू असा तुम्ही त्यांचा उल्लेख केला.
बाळासाहेबांचा अगोदर विचार होता ना. शिवसेना सोडली हा महत्वाचा मुद्दा, बरोबर आहे ना?
म्हणजे तुम्हाला महापौर केलं, आमदार केलं, तरी तुम्ही शिवसेना सोडली.
तरी शिवसेना ते ठीक आहे, बोलू बोलू बरोबर आहे की बाळा शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी मला नगरसेवक, आमदार, महापौर केलं, हे बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी अनेक वेळा बाळासाहेबांचे आभार सुद्धा मानलेले आहेत.
परंतु आता ह्या गोष्टी ज्या आहेत शरद पवार साहेबांनी बोलण्याची काय आवश्यकता होती मला काय कळलं नाही. कारण ती शिवसेना आमच्या सहित अठरा वीस आमदारांना शिवसेनेतून बाहेर काढण्याचं, शिवसेनेतून शिवसेना तोडण्याचं ते पवार साहेबांनीच केलं. बुलढाण्याचे डॉक्टर गोडे, अकोल्याचे डॉक्टर ढोणे, लाडू गुरुजी, असे अनेक लोक आजारी आहेत ते सगळे, काही काही लोक काही बिचारे वारले, त्यांना बरोबर घेऊन मी ते शेवटला नंतर छत्तीस लोकांच्या सह्या झाल्यानंतर मी शेवटची सही केली होती. परंतु अगोदर ह्या लोकांना घेऊन शिवसेना सोडण्यासाठी प्रवृत्त जे आहे चांगलं काम त्यांच्या दृष्टीने असेल तर ते पवार साहेबांनीच केलं होतं काय. आणि ते जर केलं नसतं तर कदाचित ही जी काय आहे फुटाफूट झालीच नसती ना. मी एकटा तर काय सोडू शकत नव्हतो ना शिवसेना. मला काही जरी वाटलं तर मी कसं सोडणार? हा एक मुद्दा शिवसेना पहिल्या दिवसापासून असेल म्हणून बाळासाहेबांनी सुद्धा माझ्यावर प्रेम करून या गोष्टी मला दिल्या, काहीतरी असेल म्हणून तर तुम्ही मी काँग्रेसमध्ये आल्यानंतर ताबडतोब मला तुम्ही रेव्हेन्यू मिनिस्टर केलं, काहीतरी असेल की नाही. तर मग आता आता ह्या सगळ्या गोष्टींना शिळ्या काय कढीला ऊत येण्याचं काय कारण आहे असं काही मला काही वाटत नाही. पण ठीक आहे, आता निवडणुकीमध्ये तुम्हाला बदनाम करण्यासाठी, एखाद्याच्या विरुद्ध बोलण्यासाठी या मुद्दे तुम्हाला आहेत तुमच्या हातात, तुम्ही बोलतात. खरं म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टी जास्त बोलायचं नव्हतं, पण तुम्ही बोलला. परवाच्या दिवशी काहीतरी तुम्ही बोलला की मी दोन हजार चारला काय मी भुजबळांना का केलं नाही. एक तुम्ही मागेच सांगितलेलं आहे की मी केलं नाही, त्यामुळे जे आहे तीन चार कॅबिनेट मंत्री सांगितलं, ठीक आहे, भुजबळांना नाही केलं, अजितदादा होते त्यांना करायचं होतं, अजितदादा आर आर पाटील होते त्यांना का नाही केलं. पण मला स्वतःला असं वाटतं की पवार साहेबांच्या मनात असं असेल की त्यांनी एकदा नव्वद एक्क्याण्णव मध्ये सुधाकरराव नाईक यांना मुख्यमंत्री केलं पहिल्यांदाच, ज्यावेळेस ते संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला गेले.
किंवा संरक्षण मंत्री नाही किंवा दुसरं कुठलं मंत्रीपद असेल, पण ते दिल्लीला गेले. नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये ते गेले. तर सुधाकर नायकांनी सुधाकर नाईक त्यांचे आणि पवार साहेबांचे मतभेद झाले आणि ते टोकाचे मतभेद झाले, टोकाचे मतभेद झाले एवढे की त्यांनी असं किंवा तिथे झालेले दंगे जे आहेत त्यावेळेस किंवा राईट्स ते सुधाकर नाईक कंट्रोल करू शकत नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यावेळेला जे आहे नरसिंहराव यांनी त्यांना परत महाराष्ट्रात पाठवलं. त्यांना असं वाटत असेल की आपण कुणालाही जर मुख्यमंत्री केलं तर ते आपल्यावर चढ होतात, वरचढ होतात, म्हणून कुणाला न केलेलं बरं. म्हणून त्यांनी ना अजितदादांना केलं, ना आर आर पाटलांना केलं, ना छगन भुजबळांना केलं. बाकी ते म्हणतात की पुढे काय झालं ते माहिती आहे. आता पवार साहेब कधीपासून ज्योतिष पाहायला लागले? दोन तीन चारच्या दरम्यान तुम्ही माझा काहीही दोष नसताना तेलगी प्रकरण ज्या विरोधी पक्षाने उगीच माझ्या विरुद्ध आरोप करायला सुरुवात केली. तेलगी प्रकरण ज्या आर एस शर्माने शोधल्यानंतर मोका लावण्याचं काम छगन भुजबळ, कडक कारवाई छगन भुजबळांनी केली. आणि शेवटी पोलीस ऑफिसरचे जे आपसातले जे काही वाद होते त्यातून अगली टर्न जो आहे, वाईट टर्न त्यावेळेला घेण्यात आला. आणि त्यावेळेला माझा काही संबंध नाही, तरी सुद्धा जे आहे नाही तुम्ही ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. आणि त्याला कारण सांगितलं काय, तर झी टीव्हीवर जे आहे हल्ला झाला आणि सुभाष गोयल आपल्या पार्टीच्या आपल्या पाठीमागे आता हल्ला झाला काहीच मला माहिती नाही, ते घडलं बिघडलं काहीतरी त्यांनी दाखवलं म्हणून लोक चिडले काय, आणि त्यावेळेला काही झालं बर. मग त्यावेळेला आता प्रफुल्ल पटेल त्यांनी ताबडतोब त्यांनी बोलवून घेतलं आणि मग प्रफुल्ल पटेल पण त्याच्यावर बोलायला लागला, नाही ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, नाही तर आपल्या पार्टीच्या पाठीमागे. ठीक आहे, मला आणि घरी आलो ताबडतोब माझ्या घरी सांगत की अमावास्या आहे ना काय राजीनामा उद्या दे. परंतु तोपर्यंत त्यांनी जाहीर सुद्धा करून टाकलं होतं भुजबळ साहेब राजीनामा दिले, मी ताबडतोब जाऊन राजीनामा दिला. आणि मला त्यावेळेस सांगितलं की तुमची चौकशी होणार, त्यावेळेला तुम्ही मंत्री म्हणून त्यांच्या समोर जाणं हे बरोबर नाही. ठीक आहे, मी ताबडतोब राजीनामा दिला.
पुढची स्टोरी जी आहे ते कधीतरी मी तुम्हाला सांगेन. परंतु शेवटी मला मुकेश गांधी म्हणून अजून आहेत तिथे आमच्या मुंबईमध्ये, त्यांनी मदत केली आणि मी सुप्रीम कोर्टात गेलो, कारण हा तेलगी प्रकरण दोन चार राज्यामधलं होतं, त्यामुळे अनेक राज्यातलं जर प्रकरण जर असेल तर ते सीबीआयकडे दिलं जातं. आणि मी सुप्रीम कोर्टामध्ये पूर्ण ताकद लावली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सीबीआयकडे हे प्रकरण द्यावं. आणि हे लक्षात घ्या की त्यावेळेला भाजपाचं सरकार होतं, वाजपेयी साहेब प्रधानमंत्री होते, इथे माझं सरकार होतं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं, आणि तिकडे भाजपाचं सरकार होतं. आणि माझी मागणी काय की इथे नको, सीबीआयकडे द्या, इथे भाजपाचं सरकार. आणि तुम्हाला सांगतो त्यानंतर त्यांची तक्रार होती, त्या पोलीस ऑफिसरांची बदली केली. त्या बदलीवर मॅट स्टे आल्यानंतर त्यांची बदली नाही तर ठीक आहे, हे काम सोडून त्यांना दुसरं काम द्या, पुण्यातल्या पुण्यामध्ये होते ते दुसरं काम द्या. तो हे तर बरोबर आहे, ठीक है, बराबर है. तो तुम बताओ मैंने क्या किया, जो जो मौका किसने लगाया बताओ, देखिए फाइल्स देखिए. मग समीर भाऊंना बोलवलं, समीर भाऊनी सांगितलं सांगा ना माझं काय आहे ते. आणि तुम्हाला सांगतो गाडीभर कागद गोळा झाले होते, चार्जशीटला ते गेले सीबीआय. त्यावेळेला भुजबळ हे नाव एका सुद्धा पानावर लिहिलं गेलं नाही, एवढी क्लीन चिट होती. पण उपमुख्यमंत्री होम मिनिस्टर छगन भुजबळला मानहानी सहन करावी लागली. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं निवडणुकीला तुम्ही उभं राहिलं पाहिजे, मी आलो आणि yeola लासलगावच्या लोकांनी माझ्यावर कृपा केली, मी निवडून गेलो. पण मला हे कळत नाही की माझ्याबद्दल तुमच्या मनात शंका होती तर मग बाकी जे होते ना मुख्यमंत्री काय कोणाला करता आलं असं तुम्हाला, पण तुम्ही ते केलं नाही. कारण माझ्या मला असं वाटतं की सुधाकर नायकाचं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर असेल, पण ठीक आहे जाऊ द्या, त्याच्यात सांगण्यासारख्या अनेक अनेक गोष्टी आहेत. आज काय मी ते बोलणार नाही, कधीतरी मी ते बोलेन. आणि आता पुढे मग काय झालं म्हणजे तुम्ही मला हे केलं ते केलं, पण मी काँग्रेस, तुम्ही मी जेव्हा काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होतो त्या वन मॅन आर्मी शिवसेना बीजेपीच्या सरकारबरोबर लढत होती, त्याचं नाव होतं छगन. आणि संशय झाला ना हल्ला घरामध्ये, तर फक्त परमेश्वर कृपेने मी वाचलो. तर प्रचंड मोठा हल्ला त्या सगळ्या चॅनलने सगळ्या सगळ्यांनी कव्हर केला. भारताचे होम मिनिस्टर सुद्धा तिथे आहे, शंकरराव चव्हाण तिथे आहे, स्वतः पवार साहेब आहे. बघितलं ना काय झालं काय. आणि हो, बाळासाहेबांना सुद्धा, पण बाळासाहेब जेव्हा सारखे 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 माझी टिंगल करत होते, लखोबा लखोबा लखोबा, म्हणून मला त्यावेळेला बाळासाहेबांबरोबर सुद्धा काही दिवस भांडण घेतलं. पण नंतर बाळासाहेबांनी आणि आमचं सगळं मिटलं आणि बाळासाहेबांनी आम्हाला म्हणून सगळं संपवलं. पण त्याचं तुम्हाला दुःख होतं, अशी गोष्ट आहे. त्यावेळेला तुम्हाला आनंद वाटत होता. आणि पुढे असं मला म्हणायचं आहे की काँग्रेस मध्ये तुम्हाला आणि जो त्यावेळेला विरोधी पक्षाचा नेता होता आणि आजही मुकुल वासनिक आहे जिवंत, तिथे पुण्याचे काय कलमाडी आहे, व्ही जॉर्ज का काय त्यांचे आपल्या सोनिया गांधींचे, अहो किती सगळेच बोलत होते की तुम्ही जाऊ नका, आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री म्हणून घोषित करतो. पण पवार साहेब, मी तुमच्या प्रेमामुळे मी तुमच्या बरोबर राहिलो. ठीक आहे, पुढे मला तुम्ही पक्षाचा अध्यक्ष केलं दोन चार महिन्याकरता, नंतर उपमुख्यमंत्री केलं, तर सगळं ठीक आहे. पण मी लढलो ना राव, जीव तळ हातावर घेऊन तुमच्यासाठी. माझ्यावर हल्ला झाला तर तुम्ही सुद्धा बँगलोर का कुठून तरी चार्टर फ्लाईट करून आला. परंतु ठीक आहे, मला जर तुम्ही काही दिलं असेल तर मी सुद्धा जीव तळ हातावर घेऊन तुमच्यासाठी पक्षासाठी लढलो असेल, म्हणूनच तुम्ही दिलं असेल. तर आता या सगळ्या गोष्टी काढण्यास काय अर्थ होता मला काय कळलं नाही. परंतु मुद्दा काहीतरी काढायचा तुम्ही बोलला, ठीक आहे. माझं म्हणणं असं आहे की या अशा ज्या गडे मुर्दे उखाडणं ठीक नाही आहे, त्या कडेला ऊत आणणं बरोबर नाही. आपण प्रचार करत राहा, मी माझा प्रचार करत राहील, परंतु जर आपण ते सगळं उकरायला लागलो तो बहुत बहुत लंबे तक जाए.
पवार साहेबांनी दोन हजार चारचा उल्लेख केला, त्यानंतर तुम्ही पक्षात होतं का की आता ते जे सांगतायत तुम्हाला तरी जाणवतं?
काय सांगायचं, आपण ज्या नेत्याबरोबर नेत्याच्या माझ्या काम करतो त्याच्याबरोबर या सगळ्या गोष्टी ज्या दुःखदायक आहेत त्या आपण काय बोलायचं. आणि एवढं केल्यानंतर सुद्धा जेलमधून आल्यानंतर सुद्धा सगळे म्हणत होते, मोठे मोठे त्यांचे खास जे पत्रकार मित्र आहेत ते सुद्धा म्हणत होते जाऊ नका मिटिंगला पुण्याच्या. नाही, मी गेलो आणि सांगितलं नाही मी पवार साहेब म्हणतो. ठीक आहे पवार साहेब, कोणी कुणाला जे आहे या राजकारणामध्ये काय असं उचलून एखादं पद देत नाही, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, काहीतरी त्याच्यात स्पार्क हवा असतं थोडाफार तरी, तो मनुष्य काहीतरी लढत असला पाहिजे तुमच्यासाठी, म्हणून तुम्ही करा. माझी दादा असते रात्रंदिवस ते काम करतात. आता सुद्धा तुम्ही साधं एखादा उमेदवार चांगला शोधत असला तर तू काय करतो, पूर्वी काय करत होता, त्याचं काय बॅकग्राऊंड काय तपासा ना. उमेदवारी द्यायला सुद्धा तुम्ही किती चालण्या लावता, मग असे मोठे मोठे पद द्यायला तर खूप चालण्या लावले असते ना तुम्ही. असो ठीक आहे, पण पवार साहेबांबद्दल मला आदर आहे आणि तो आदर असाच राहील. मला फक्त नावेला जाण्याचं आहे. एखाद्या गोष्टी तुम्ही बोलला तर मला खुलासा करावा लागतो, ते त्या मला काय आनंद आहे अशा प्रकारचा काही भाग नाही.
साहेब, त्यांनी भावनिक आवाहन देखील आज केलेलं आहे की तुम्ही मला सगळे समजून घ्या आणि मला निवडून द्या. काय वाटतंय त्यांच्या सभेने येऊन चित्र बदलेल असं वाटतं त्यांच्या भावनिक आव्हान?
असं आहे ना, भावना ज्या आहे हे लोकांना पाणी देत नाही, भावना लोकांना रस्ते देत नाही, शिक्षण देत नाही. छगन भुजबळांनी गेल्या वीस वर्षामध्ये फक्त हेच सांगितलं, माझी जात विकास, पक्ष विकास, धर्म विकास, आणि ते पाठीशी हातात घेऊन तो उद्देश समोर ठेवून सगळ्यांचं काम केलं. मराठा समाज असेल, दलित समाज असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, गुजराती समाज असेल, मतंग समाज असेल, तुम्ही नाव घ्या, ते सगळ्यांसाठी, आदिवासी वगैरे सगळ्यांसाठी मी काम करतो. आणि माझे कार्यकर्ते त्याच्यामध्ये मी कधीही असा भेदभाव केलेला नाही. आज सुद्धा माझे कार्यकर्ते जे फील्डवर गावोगावी फिरतात, आठ टीम बघा कोण आहे त्याचं, ते अंबादास बनकर हेच प्रमुख आहेत, तेच सगळ्यांचे जे आहेत गावात त्यांना.
दलित समाजाची वेगळी फळी फिरते आहे, मुस्लिम समाजाची वेगळी फळी फिरते आहे, काय तिथले जे अंबादास जे बनकर यांच्या बरोबर दुसरे एक फळी चांगली फिरते आहे, पंकज भाऊ फिरतात, आमच्या सुनबाई फिरतायत, सात आठ दहा अशा ज्या आहेत गट फिरतायत आणि लोक त्यांना प्रतिसाद देत आहेत. मी न जाता सुद्धा काहीतरी तर केलं असेल ना मी, त्या लोकांना समाधान तर झालं असेल. काय मांजरपाडा धरण पाणी आणू शकतं हे पवार साहेबांनी मला सांगितलं. काय ते आमच्याच प्रयत्नाने आम्ही ते बरोबर केलं ना, आणि आणखीन करू. पवार साहेबांना तर मी सांगत होतो त्यावेळेला त्यांच्याबरोबर असताना की बाबा यांना सांगा, या जन्मा पाटलांना एक लाख कोटी रुपये कर्ज आणखी द्या, पण समुद्राकडे जाणारं पाणी जे आहे पश्चिमेकडे वाहून जाणारं सगळं पाणी पंचावन्न टी एम सी आणि जळगावच्या इथं पाणी काही करा तुम्ही काय आणि इकडे नाशिकद्वारे मराठवाड्याकडे जाऊ द्या, कारण मराठवाड्याला पाणी द्यायचं असेल तर दुसरं पाणी अवेलेबल आपल्याकडे उपलब्ध नाही. हे सतत मी सांगत होतो. काय नाही केलं तुम्ही? दोनदा तीनदा सांगितलं. मंत्रिमंडळाच्या अशा म्हणजे बैठक असायची आमची पंधरा दिवसांनी, काय म्हणून काय नाही केलं. शेवटी मी माझा माझा रस्ता आपला पकडला काय, आणि एक लहानसा काय होणार पण माझा पडायचा प्रोजेक्ट.
साहेब, आज पवार साहेब नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. जे जे पवार साहेबांना सोडून गेले त्या सगळ्याच उमेदवारांच्या मतदारसंघात आज पवार साहेबांनी सभा घेतला. आपण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहात, तुम्हाला वाटतं या सगळ्या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या सभांनी दौऱ्यांनी काही फरक पडेल आपल्या उमेदवारांना?
तुम्हाला खरं सांगू ना, ते मी मोठं स्टेटमेंट करू इच्छितो. भाजपला एक काहीतरी आयडियोलॉजी म्हणून कोणाला पसंत पडेल कोणाला पसंत नाही पडणार, बरोबर. काँग्रेसची एक आयडियोलॉजी आहे, शिवसेनेची नाही म्हटलं तरी एक आयडियोलॉजी, बरोबर. एकत्र शिवसेने काही आयडियोलॉजी, सगळ्यांना काय पसंत पडत. आमची आयडियोलॉजी काय? आमची आयडियोलॉजी कुठे विजयसिंह मोहिते पाटील प्रमुख आहेत ते बघतील, कुठे पिचड साहेब पाहतील, कुठे अजितदादा पाहतील, कुठे भुजबळ पाहतील, कुठे आणखी तिकडे प्रफुल्ल पटेल पाहतील. हे अशा अनेक जे आहेत सरदार की ज्यांचं काम तिथे आहे त्या लोकांना बरोबर घेऊन हा पक्ष जो आहे पुढे गेलेला आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर या लोकांनी मरमत काम केलं असेल. एक दहा टक्के वीस टक्के लोक असे असतील तिथे ज्यांचं काही काम नसेल, परंतु त्यांच्यावर त्यांना तिकीट दिली गेली. पण बाकी सगळी मंडळी जी आहे काय ही त्या त्या भागामध्ये त्यांच्या मजबूतीने काम करणार नाही.
आता
सर, हिंदी में सर,
ठीक है, आता नमस्कार करो.
हिंदी में फक्त अगदी दोन मिनिटात.
हाँ,
सर, ऐसा क्यों हो रहा है कि शरद पवार आपने बयान दिए दो हजार चार की जो स्टोरी है वो वापस रिपीट?
अब देखिए, शरद पवार जो है अपोजिशन ग्रुप में है, उनकी पार्टी जब टूटी अजित पवार के साथ हम चालीस पैंतालीस लोग निकल गए. अब शरद पवार उस गट में है विकास आघाड़ी और हम युति में हैं, तो दोनों जो है लड़ाइयाँ शुरू हुई. तो क्या हमारी वो क्या भलामंद करेंगे, स्तुति करेंगे? वो हमारे खिलाफ बातें तो जरूर करेंगे, वो तो विरोधी पक्ष में है, हम भी उनके खिलाफ बातें जरूर करेंगे, क्योंकि ये तो है उनका और हमारा जो है ये जो ये जो इलेक्शन की जो लड़ाई में जो है, फिर हमारे साहब होंगे, मोदी साहब होंगे या शिंदे होंगे या अजित दादा होंगे, हम लोग उनके और जो कुछ इल्जाम करेंगे वो हमारे पर इल्जाम करेंगे.
सर, उन्होंने
हम एक, एक दूसरे को अच्छा तो नहीं कहेंगे, कम से कम जब तक इलेक्शन हो रहा है तब तक.
सर, लेकिन उन्होंने जो इंटरव्यू दिया था दिल्ली को, एक दिल्ली न्यूज़पेपर में इंटरव्यू दिया था जिसमें कहा गया था कि आपको सी एम बनाना था, लेकिन आपका जो
है? हाँ, तो मुझे नहीं बनाना तो मत बनाओ ना, तो आर आर पाटिल को बनाना था, अजीत दादा पवार को बनाना था, और तो और बहुत सारे उधर लोग थे, पदम सिंह पाटिल थे, विजय सिंह मोहिते पाटिल थे, बनाना था ना. कुछ कम लोग थे क्या तब? सब लोग एक्टिव थे, मेरा ही क्या लेके बैठा है. चलिए, अभी आपको बहुत बहुत शुक्रिया, आप सुबह से आए हो मेरे इस कॉन्स्टिट्यूएंसी में, तो आपको बड़ा चांगलं आहे ना.